नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे.
नमस्कार मित्रांनो, तर पाहता चॅनल श्री शिवा आपले मान. तर सुरुवात करूया मराठी बिग बॉस सीझन 5चा रियालिटी शोचा रिअल चेक.
आणि मित्रांनो, तुम्ही आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा. त्या सबस्क्राईबचं बटन आहे त्याच्यावरती प्लीज काहीतरी फेकून मारा, नाही तर बोटाने तरी दाबून एकदा सबस्क्राईब करा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला भेटेल आणि आम्ही काय मुद्दा सांगतो ते तुम्हाला दिसेल.
आणि आमचा मुद्दा कधी पण खरा असतो. शेवटच्या विकेंडला तुम्हाला आमचे मुद्दे समजतील.
तर नेमकी आज जरा काय वाटलं तुम्हाला? बिग बॉस शो बघितला, आज होता टास्क होता कॅप्टन्सीचा आणि त्याच्या पहिले पण खूप भारी भारी गोष्टी घडत गेल्या. आणि वैभवचा निर्णय झालेला, तो वैभवचा निर्णय खरंच चुकीचा होता का?
चुकीचा होता. त्यांच्याच ग्रुपमधली निक्की पण म्हणते चुकीचा होता,
वैभवचा निर्णय चुकीचा होता की नाही होता?
जान्हवी म्हणते चुकीचा होता.
पण वैभवचं एक रिझन होतं की तो hirinaला असं हळहळ बोलला, त्याच्यामुळे ते त्याच्या डोक्यामध्ये चीड आली,
नाही नाही, वैभवचं ते पण रिझन असू शकतं, पण एक त्याचं असं वाटत होतं त्याला की जर मी त्याला नॉमिनेट केलं तर त्याला कॅप्टन्सी लावू म्हणजे उभा राहता येणार नाही असं त्याला वाटत होतं.
उभं राहता येणार नाही.
पण ते त्याचा
तो त्याचा एक गोड गैरसमज होता
हा गैरसमज होता, तो निक्कीने दूर केला.
की असं काही नसतं, तो कॅप्टन्सीला उभा राहू शकतो, कॅप्टन्सी करू शकतो. मग त्यानंतर वैभवने विचार केला, नाही यार, मग आपण चुकीचा निर्णय घेतलेला.
आणि एक असं पण आहे, वैभव डबल माइंड खेळतोय,
हां, तो इकडनं पण जातो. आता इकडनं म्हणजे बिग बॉसनीच त्याला टाकलंय. आणि वैभव आणि जान्हवी आणि आपला छोटू पुढारी, छोटू भाई, तिघं जण बसलेले होते. वैभव मस्त आहे की जान्हवीकडे कसा बघत होता,
एकदम वाईट नजरेने वासण्याच्या नजरेने पाहत होता.
नेमके असं बघत होता जसं काही ते आता जान्हवीला पण जान्हवी पण आहे, मला नाही का ते तिला करायचं होतं, असं एकदम रावटी भाषेमध्ये चालू होतं दोघांचं. तर मला असं वाटतंय की वैभवचं दुर्लक्ष होईल उद्या.
थर्ड क्लास एकदम वैभव, मला ते बरोबर वाटत नाही.
वैभवचं ते वागणं चुकीचं वाटत होतं.
आणि मेन म्हणजे तुम्ही एक छोटीशी क्लिप आहे, ती क्लिप बघा पहिले, मग आपण त्या मुद्द्यावर बोलू.
दोघं जण मिळून गेम करताय हे दिसतंय मित्रांनो तुम्हाला. तो त्याला म्हणतोय की आपण तुला माहिती आहे तुला काढतील ते पहिले, पण ॲक्च्युली ते तसं होत नाही आहे. पण मग तो पद्धतशीर गेम खेळत नाही आहे.
तुम्ही क्लिप बघितली, त्या क्लिपमध्ये अरबाज आणि वैभवचं संभाषण काय होतं, म्हणजे वैभव फेअर गेम खेळला का?
इकडे फेअर गेम नव्हता खेळत तो ॲक्च्युली ना, तो आता उद्याच्या टास्कमध्ये समजेलच. पण इकडं 9 झाले इकडं, आणि वडावडी तर इकडची चालू होती, इकडचं तो वडत पण नव्हते, ते इकडे जास्त जास्त फेकले गेलेले होते. म्हणजे वैभव तिकडे जास्त फेकत होता का ते
वैभवनी शाळा केली, काहीतरी गडबड केली, इकडचे मोती तिकडं नेऊन दिले.
नाही. ॲक्च्युली त्यांचा प्लॅन चालू होता वैभवचा की जर बी गिरी, तर मित्रांनो त्यांचा प्लॅन चालू होता की बी टीमकडनं समजा कमी आले तर मग 1 किंवा 2-3 जण बाद होतील. वैभव असा आनंदाने हसत होता पाठीमागे एकदम. आणि त्यात मग
तर मित्रांनो, बघितली तुम्ही व्हिडिओ?
तर व्हिडिओमध्ये तुम्हाला समजतंय की वैभव हा ॲक्च्युली वैभवच्या बी डोक्यात चालू आहे आणि अफजलच्या बी डोक्यात चालू आहे की तुला तू जर अरबाजच्या डोक्यात चालू आहे की तुला हे गेममधनं बाहेर काढतील पहिल्याच वेळेस, तर त्यामुळे तू आमच्या बाजून थोडा विचार करून खेळ.
हां, अरबाज अफजल अरबाज. हां,
वैभवनी तो गेम केलेला होता वाटतं. आणि पहिले कारण की दुसऱ्या जर राऊंडला जर असते तर त्यांना माहिती असतं की मग 2 जणं गेले किंवा 3 जणं गेले तर मग तो गेम बरोबर नसता झाला, परफेक्ट नसता झाला. म्हणजे इकडनं माणसं ए टीमकडनं कमी झाले असते आणि आता बी टीमकडनं कमी झालेले होते माणसं.
परफेक्ट नसतं, कमी झालं असते.
तर मग त्यांनी बरोबर गेम केला तिथं. आणि हा पण ही पण निकी पिशवी तिकडं घेऊन गेली, बॉल तिकडं घेऊन जातीये,
आणि यामध्ये तुम्हाला एक ऑब्झर्व केला का तुम्ही, वर्षा मॅडमनी जो निर्णय घेतला तो कसा घेतला?
पिशव्या पण बाहेर काढल्या नाही.
वर्षा मॅडमनी निर्णय एकदम योग्य घेतला. वर्षा मॅडमनी पॅडीला, अंकिताला आणि स्वतःला धरून घेतलं.
स्वतःला कॅप्टन्सीमधनं बाद केलं, कारण की तो स्ट्रॉंग
का वैभवला का बाहेर काढलं नाही? रिझन आहे त्याला, ते तुम्ही उद्याच्या एपिसोडला बघा काय रिझन आहे.
ते दिसेलच आपल्याला काय रिझन आहे. पण नेमकी इकडच्या 11 पिशव्या आणि तिकडच्या 8 पिशव्या झाल्या आणि तिच्या निकीच्या हातात पण पिशव्या होत्या आणि त्या पिशव्या आल्या कुठनं,
हां, निकीच्या हातात पण पिशव्या, त्या पिशव्या आल्या कुठनं आणि त्या पास पण झाल्या,
त्या पास पण झाल्या आणि ती तिकडं पिशवी पण घेऊन गेली.
योगिताकडे पास पण झाल्या.
आणि त्याच्यात अभिजित बोलतो की मी एक पिशवी होती माझी, ती कुठे गेली, म्हणजे ती पिशवी पण घेऊन गेली. म्हणजे नेमकी ह्या पद्धतीने गेम चालू होता चोरा मारचा
आणि हा गेम सगळा कोणी केला असेल हे तुमच्या लक्षातच आलं असेल व्हिडिओ पाहून.
वैभवनी केलेला आहे. तर वैभव डबल ढोलकी म्हणजे त्याला तो त्याच्याच टीमकडनं व्यवस्थित खेळत नाही.
तो तिथं फक्त अरबाजची टिंबटिंब म्हणजे चाटायला गेलेला आहे बास.
हां, त्याची शेपूट शेपूट धरून त्याची खेळतोय हे
आणि एकदम बाईल बुद्यावानी तो खेळतोय. त्याला स्वतःचं डोकं म्हणजे नावाचं काय ते नाही, त्याच्या डोक्यामध्ये काय भरलेलं असेल, कांदे बटाटे पण नसेल भरले, ते पण त्याच्यापेक्षा एकदम बेकारचीच भरलेली असेल, तुम्ही समजून घ्या काय चीज भरली असेल.
ते नाही आहे, <laughs> ते त्यालाच माहिती. त्यांनी म्हणजे त्यांनी नेमकी फक्त गेम केलेला आहे. पहिल्या जर वेळेस वैभव तिकडं गेला तर वैभवला बाहेर काढणार नाही हे त्यालाही माहिती होतं. त्याची स्माईल वाली कशी होती, अरे वा, म्हणजे तो जिंकला. तो बरोबर पद्धतशीरमध्ये यांची बी टीमची वाट लावायला तिकडे गेला आणि तो वाट लावणार आहे. तर
फर्स्ट टाइम फक्त पहिल्यांदा झालं बिग बॉसनी चांगलं केलं होतं की दोघांना वेगवेगळे टास्क दिले होते, त्याच्यात पण हा वैभव नाकाम निघाला.
खेळ टास्क दिले होते. बी टीमकडनं न खेळता तो ए टीमकडनं खेळतोय हे दिसून आलं.
कशाला बिग बॉसमध्ये तो ए टीम कडनं खेळू राहिला.
तर अशा अनफेअर प्लेअरला बिग बॉस नाही, तर त्याला सपोर्ट करू नका.
बिग बॉसमध्ये काही स्थान आहे?
असं अनफेअर प्लेअर खेळणारा असेल त्याला सपोर्ट करू नका. तर क्लिप पाहिल्यानंतर तुम्हाला सर्व
तो स्वतःच्या पायावर स्वतःच कुऱ्हाडी मारून घेतो
घेतोय त्याला तो तिथे गेममध्ये टिकल, पण बाहेर त्याची इमेज खराब होती हे त्याला समजत नाही. त्याला पहिलेच लोक बैल म्हणतात, चुत्या पण म्हणतात, काही काही चुत्या पण म्हणतात, अजून बैल भेजा म्हणतात, अफजलचा चाट्या म्हणतात, त्याच्यानंतर अफजलची शेपूट म्हणतात, निकीन अफजलचा कुकुल बाळ म्हणतात, अफजल तुझा पप्पा आहे का हे बी म्हणतात.
आणि लागला तर काय hirinaच्या मागे
ज्यावेळेस तो बाहेर येईल ना, तिचं वय पाहिलं त्यावेळेस तो स्वतः म्हणाल, ए बाई नको येऊ, राम राम श्याम श्याम.
ते बिग बॉसमध्ये नाटक करतोय तो.
तर मी कसं नाटक करतोय. तर मित्रांनो हा महत्त्वाचा मुद्दा होता. त्यानंतर
हा, आणि अजून एक मुद्दा मेन वैभवबद्दलच. वैभवनी आर्याला का नॉमिनेट नाही केलं? निक्कीने हा प्रश्न वैभवला विचारला होता. तुम्हाला काय वाटतं?
तर तो म्हणतोय की असं असं रिझन आहे, पण थोडासा आता दिल में चल रहा है, हा नाही हा नाही हा नाही, थोडासा दिल में.
म्हणजे वैभव किती आता एक्स वाय
<laughs> दोन्ही बाजूनी ताक मलाई दूध हे सगळं खायचा प्रयत्न करतो.
त्याला तेच काम करायला दिलेलं आहे बिग बॉसमध्ये. वैभव अरबाची चाटायची आणि इकडं पोरींच्या मागं फिरायचं बास.
तर हा वैभवचा मेन मुद्दा होता, तो तुमच्या समोर आणलेला आहे. वैभवची आम्ही थोडी लायकी तर काढणारच होतो आणि ती काढलीच पाहिजे होती का तो एकदम अनफेअर खेळतोय.